मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित दरानुसार डी ए थकबाकी देण्याबाबत एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निघालेलं आहे काल दिनांक पाच बारा दोन हजार तेवीसला. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील शासकीय कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी, निम्न शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषदा कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव चार टक्के महागाई भत्ता माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर महिन्याच्या वेतन देयकासोबत देण्याबाबत अधिकृत शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना डी ए थकबाकी अदा करण्याबाबत राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी तसेच अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना शिक्षण उपसंचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पूर्ण यांच्याकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकाला वित्त विभाग शासन निर्णय दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजीचा संदर्भ देण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की वित्त विभागाची दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद निर्णयानुसार महागाई भत्त्यामध्ये सुधारणा व अनुदेय महागाई भत्त्याची थकबाकी म्हणजे डी ए एरियस देण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णयानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भातील शिक्षण उपसंचालक प्राथमिक यांच्यामार्फत दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण इथं पुढील प्रमाणे दाखवत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.